New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर आणि परिसरातील गरजू विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची सोय व्हावी या हेतूने चाणक्य प्रतिष्ठानच्या वतीनं नव्याने बांधलेल्या चाणक्य अभ्यासिका आणि ग्रंथालयाच्या नूतन वास्तूचे उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती चाणक्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष पंकज मेहता यांनी दिली. समाजातील आर्थिक दुर्बल पण शैक्षणिकदृष्ट्या हुशार विद्यार्थ्यांना पाठबळ देणे हा उद्देश घेऊन चाणक्य प्रतिष्ठान या ट्रस्टची स्थापना दोन हजार दहा साली झाली. दरवर्षी या ट्रस्टच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची गुणवत्ता व आर्थिक गरज लक्षात घेऊन त्यांना अर्थसहाय्य दिलं जातं. याशिवाय विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी निवांत जागाही मिळावी ही गरज लक्षात घेऊन सांगली रोडवरील हॉटेल गार्डन मागे नारायणी हाईट या अपार्टमेंटजवळील जागेवर अभ्यासिका, ग्रंथालय आणि तत्सम सुविधा पुरवण्यात येणार आहेत. या इमारतीत एका वेळी सुमारे एकशे पंचवीस विद्यार्थी अभ्यासासाठी बसू शकतील अशी व्यवस्था असणार आहे. या नूतन वास्तूचे उद्घाटन गुरुवारी दुपारी पार पडणार आहे. या उद्घाटन समारंभ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य सुहास हिरेमठ यांच्या हस्ते व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोल्हापूर विभाग सहसंचालक व सेवा भारतीचे अध्यक्ष भरतराम छाबडा यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित केला आहे. तर या उद्घाटन सोहळ्यात शहर आणि परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी केलं आहे. यावेळी उपाध्यक्ष अरविंद कुलकर्णी, सचिव अमित पवार, सल्लागार अशोक दास, नरेंद्र कुलकर्णी, नरेंद्र कुमार पुरोहित, दीपक होगाडे आदी उपस्थित होते.